बांधायची होती घरावर माडी.
बर.
बांधायची होती घरावर माडी, ती पण कसली सात ताळी माडी.
मग काय झालं?
पण काय करावा,
काय झालं मग?
काय सांगायचं तुला. एकदा काय झालं माहितीये का, ती एकदा समोरून एक चार चाकी आली.
हम्म. हम्म.
चार चाकी आल्यावर
समोरून एक चार चाकी आली आणि मग काय झालं?
त्या चार चाकीनं बरं का आली, अशी जवळ आली बरं का.
हम्म. मग काय झालं सांगा की.
ते जवळ आल्यावर तिनं काय केलं माहितीये का, माझ्याकडून एकदम जवळ येऊन थांबली चारचाकी.
हम्म.
पण जवळ येऊन काय केलं माहितीये त्या चारचाकीनं, अगं ऐकून तर घे की.
सांगणच गेलो का ऐकू मी?
त्या चारचाकीनं जवळ आल्याबरोबर हॉर्न वाजवला.
हम्म. मग काय झालं?
मग ते हॉर्न वाजल्यावर तवा माझ्या डोक्यात आलं, काय म्हणलं, घरावर बांधायची होती माडी. त्यावेळेस सुचलं मला, त्या चार चाकू त्या चार चाकीतून कोणतरी नेसून आले लाल लाल साडी.
मग ते साडीचा आणि माडीचा काय संबंध?
म्हणून ती साडी घालून आले की माझ्या स्वप्नाचा सगळा चाका चूर झाला.